दर्शको, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
हुबळी निवासी परमहंस श्री सिद्धारूढ स्वामी महाराज यांच्या परमशिष्या बेळगाव निवासी श्री कलावती देवी यांचं सोलापुरातील दत्त चौक, दक्षिण कसबा येथील परमार्थ निकेतन श्रीहरी मंदिर या उपासना केंद्रास येत्या गुढीपाडव्याला 11 वर्ष पूर्ण होत आहेत. तरी या 11व्या वर्धापन दिनानिमित्त या श्रीहरी मंदिरामध्ये शुक्रवारी 28 मार्च ते रविवारी 30 मार्च पर्यंत दररोज सकाळी 7 ते 8:30 तसंच सायंकाळी 4:30 ते 6 आणि रात्री 8 ते 9:30 वाजेपर्यंत संगीत भजनाचा कार्यक्रम घेण्यात येणार आहे. तरी सोलापुरातील भाविक बंधू आणि भगिनींनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घेण्याचं आवाहन सिद्धकला ट्रस्ट तर्फे करण्यात आलं आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.